शहरापासून जवळ असलेल्या पाळधी जवळील झुरखेडा गावठाणात पंचवीस ते तीस डिसेंबर दरम्यान बागेश्वर धाम येथील बाबाजी धीरेंद्र शास्त्री यांचा भव्यदिव्य कथेचे आयोजन करण्यात आले आहे. या कथेच्यासाठी असलेल्या जागेची पाहणी काल रविवार एक डिसेंबर रोजी शहरातील निवडक मान्यवरांनी केली. या भव्य जागेवर लवकरच भव्य दिव्य मंडप उभारला जाणार असून पंचवीस तारखेपासून रोज दुपारी तीन ते सहा या वेळेत धीरेंद्र शास्त्री कथेचे निरूपण करणार आहेत. या जागेची पाहणी करताना सर्व कार्यकर्ते भाविक यांना सूचना देऊन जागेचे लवकरात लवकर सपाटीकरण कसे होईल याबाबत आखणी केली. बागेश्वर धाम येथील काही महंत उद्या जळगावात येणार असून संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजनाची पाहणी ते करणार आहेत.